नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य जे आहे तर त्यांचं 13 मार्च 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्या परीक्षेमध्ये पात्र झालेले जे उमेदवार आहेत त्यांची कागदपत्र पडताळणी जी आहे तर ती होणार आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ जो आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर बघू शकता, याच्यामध्ये 17/8/2022 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात क्रमांक 1/2022च्या अनुषंगाने उमेदवाराच्या प्रमाणपत्र कागदपत्राची पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून पात्र उमेदवाराची नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात आले आहे. तर नियुक्तीच्या पदावर विहित कालावधीत उमेदवार रुजू न झाल्यामुळे राजीनामा दिल्याने रिक्त राहिलेल्या पदांकरता प्रतीक्षा सूचीकरिता सोबतच्या यादीत दर्शविलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी जी आहे तर ती 20 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता एल्फिन्स्टन तांत्रिक विद्यालय, सेंट्रल हॉल, पहिला मजला, 3, महापालिका मार्ग, वासुदेव बळवंत फडके चौक, मेट्रो सिनेमासमोर, मुंबई येथे होणार आहे. तरी सोबत जे नमुना 48 उमेदवारांनी प्रमाणपत्र कागदपत्राची मूळ प्रत, साक्षांकित झेरॉक्स 3 संच, लेटेस्ट पासपोर्ट साईजचे 3 फोटो यासोबत उपस्थित राहायचं आहे. प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता उमेदवाराने व्यक्तिशः स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. उमेदवाराऐवजी अन्य व्यक्तीस, नातेवाईकास प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी करता, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता उपस्थित राहता येणार नाही. प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी करता उपस्थित राहिल्यानंतर उमेदवार संबंधित मूळ प्रमाणपत्र कागदपत्र सादर करणे आवश्यक राहील. प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता बोलवण्यात आले याचा अर्थ उमेदवार निवड झाली असा होत नाही. प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अंती पात्र ठरलेले उमेदवार पुढील भरतीकरता पात्र ठरतील याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. 13 मार्च 2025 रोजी हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं अपडेट जे आहे तर ते आलेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेल्या उमेदवाराची नावाची यादी यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर क्राफ्ट इन्स्ट्रक्टर जे आहे, इलेक्ट्रिशियन, तर त्याच्यामधले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेले उमेदवार आणि त्यांचं जेंडर आणि कॅटेगरीनुसार ही यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेला आहे. याच्यामध्ये मेल आणि फिमेल दोन्हीही कॅन्डिडेट जे आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेले आहेत, त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. क्राफ्ट इन्स्ट्रक्टरमध्ये मग वायरमन असो किंवा मग वेल्डर असो, अशा विविध पदांसाठी जी जी झालेली भरती प्रक्रिया आहे त्याच्यामधल्या पात्र उमेदवाराच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं हे अपडेट आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे तर त्याची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर हे यादीचं PDF जे आहे ते आपल्या टेलिग्राम आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं चेकआउट नक्की करा. MIDCची ही भरती प्रक्रिया जी झालेली आहे तर त्याच्या संदर्भ ITIची जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे निकालासंदर्भातलं अपडेट आहे. तर तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करावं. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.